मौजे देवपूर येथील सातपुडा आश्रमशाळा देवपूर धुळ्याची शासकीय जमीन असलेली 22 एकर जमीन क वर्ग करून नावावरती केल्याने प्रथम महापौर भगवान बापूजी करनकाळ व त्यांचे सहकारी यांनी निवासी जिल्हाधिकारी नितीन गावडे यांच्याशी सविस्तर चर्चा करून निवेदन देण्यात आले. 40 ते 50 वर्षापासून ही जमीन सातपुडा आश्रम शाळेला भाडेतत्वावर दिलेली आहे. सन 2002 मध्ये 22 एकर जमीन शर्तभंग झाल्याने सर्व जमीन मान्य जिल्हाधिकारी यांनी जप्तीचा आदेश काढून जप्त करण्यात आली होती. शाळेचे अध्यक्ष नाशिक अप्पर आयुक्त यांच्याकडे अपील दाखल केली. दिनांक 30/12/3 रोजी मान्य जिल्हाधिकारी यांचे नाव कमी करून शाळेचे नाव लावण्यात आले. परंतु अध्यक्ष यांनी तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार यांना हाताशी धरून सन 2006मध्ये सरकार व नवीन शर्त नाव फुकटात कमी केले. तलाठी कागदपत्राच्या आधारे सन 2015मध्ये सिटी सर्वेला क वर्ग सत्ता प्रकारचा उतारा तयार केला व मालक अध्यक्ष झाले आहेत. या गटाला लागूनच सर्वे नंबर 46(2) ब, 46(2) 2 आणि 131 सर्वे नंबरच्या जवळपास 500 ते 600 प्लॉट हे नवीन शर्तीचे आहेत. एका प्लॉट धारकाला कमीत कमी 1 ते 5 लाख रुपये पर्यंत नजराणापट भरला आहे. नजराणापट भरताना मान्य जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात वर्षानुवर्ष पायपीट करून नजराणापट भरणा केल्यानंतर मोठी टिप्पणी दिल्याशिवाय हातात आदेश मिळत नाही. करोडोंची शासकीय जमीन एक रुपया न भरता फुकटात नावावरती केली. प्रथम महापौर भगवान बापूजी करनकाळ यांचे सहकारी यांनी मागणी केली आहे. धुळे शहरातील नवीन शर्त प्लॉट धारक व नवीन शेतीधारक यांनाही फुकटात क वर्ग करावा अशी मागणी केली आहे. जर काही शासनाने दखल घेतली नाही तर काही दिवसातच जन आंदोलन छेडू, असा इशारा भगवान बापूजी करनकाळ, मुन्नाभाई पठाण, विलास मराठे, संजय कोटादे, बापू लामगे, महेश शर्मा आदींनी केले आहे.
संस्था आहे. यांना आपण 1965 साली शासनाची जमीन दिली भाडेतत्वावर. हा? या अध्यक्षांनी काय केलं, मध्ये 2002ला शासनाची आहे ती नवीन शर्तीची जमीन त्यांचं स्वतःचं नाव क वर्ग करून टाकलेलं आहे, कुठल्याही नजराणा न भरता. सिटी सर्वे इथे 2017ला लागलाय, त्यांनी 15ला सिटी सर्वेला याची नोंद घेतलेली आहे. पूर्वी वेळोवेळी पत्रकार दिलीप वाघ आणि कैलास गर्दे यांनी आत्मदहनचा एक इशारा दिला होता. लोक आयुक्तांकडे पण गेले होते, विभागीय आयुक्तांकडे पण गेले होते.
पण आपल्या महसूलच्या काही अधिकाऱ्यांकडनं तलाठी असे त्यांचं संगनमताने त्यांनी त्या शिक्षण अधिकाऱ्याला, शिक्षण अध्यक्षाला फेवर केलेलं आहे. 94,000 चौरस मीटर म्हणजे 10 लाखापेक्षा स्क्वेअर फूट, 22 एकर जमीन आहे या संस्थेच्या ताब्यामध्ये. जर तुम्ही यांना कुठल्याही शासनाच्या तिजोरीमध्ये नजराणा न येता फुकटामध्ये जर तुम्ही यांना त्यांचं नाव लावत असेल, क वर्ग करत असेल, जुनी शर्त करत असेल, तर मग अनेक लोक नजराणा भरून मग त्यांचा बी नजराणा परत करा, त्यांना बी त्यांचे क वर्गामध्ये हे करा, अशी आमची मागणी आहे. यांच्यावर कारवाई करा. यांच्या विरुद्ध सगळे पुरावे आहे. मागच्या कलेक्टरांनी हे जप्ती केली होती ही जागा, परंतु परत आपल्या काही लोकांनी त्यांना पैसे घेऊन त्यांना फेवर मध्ये काही रिपोर्ट दिले आणि विरुद्ध दिशाभूल करून ती त्यांच्या ताब्यात आहे. 22 एकर तर आहेच, पण नगाव बारीचा डोंगर 4 एकर त्यांनी पोखरून टाकलेला आहे, तिथे बी कब्जा केलेला आहे. याच्यामध्ये लक्ष घाला साहेब. मी भगवान करंकाळ, माजी महापौर धुळे. हा, आपण कारवाई करा. ही शासनाची जागा आहे, तुम्ही घ्या, जप्त करा, तुमचं नाव लावा. आणि जर तुम्ही काही कारवाई नाही केली, काही दखल नाही घेतली, तर मी मोठं आंदोलन छेडेल. धन्यवाद, धन्यवाद सर. पहिला महापौर धुळे, मौजे देवपूर धुळे येथील 1965 साली सातपुडा शिक्षण संस्था या संस्थेला भाडेतत्वावर शासनाने जमीन दिली होती. शिक्षण हे पवित्र कार्य असल्यामुळे शासनाने त्यांना ती जमीन दिली होती. त्या महाभागांनी काय केलं, 2002ला नवी शर्तीची जमीन जुनी शर्त करून टाकलेली, क वर्ग. कुठलाही नजराणा सरकारच्या तिजोरीमध्ये एक रुपयासुद्धा नजराणा न भरता काही महसूलच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांनी क वर्ग करून टाकलेला आहे. मागे काही कलेक्टरांना काही पत्रकार बांधव, सामाजिक सेवक, हे जागृत नागरिक दिलीप आप्पा वाघ आणि कैलास भाऊ गर्दे यांनी ही निदर्शनात कलेक्टरांना ही बात आणून दिली होती. त्यावेळेला कलेक्टरांनी ती जमीन सातपुडा शिक्षण संस्थेकडनं परत घेतली, जप्ती केली, अधिकारी पाठवले, परंतु परत काही महसूलच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी संगनमत करून विभागीय आयुक्तांकडे गोलमोल असे काहीतरी उतारे दिले आणि त्या माध्यमातून परत ती संस्था त्यांच्या ताब्यामध्ये. आज मी कलेक्टरांना निवेदन दिलेले आहे. मी म्हटलं आहे की बुवा, जर धुळे शहरामध्ये असे नवीन शर्तीचे जे काही लोक आहेत, जे नजराणा भरतात, हेलपाट्या घालतात, लाखो रुपये भरून टाकलेले लोकांनी प्लॉटचे, शेतीचे, परंतु त्यांच्या नावावर जमीन होत नाही आहे, मग त्यांचा बी फुकटामध्ये तुम्ही त्यांना क वर्ग करून द्या, जुनी शर्तीची जमीन करून द्या, असं मी कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाचा जर त्यांनी काही प्रस्ताव, काही कारवाई नाही केली, फौजदारी गुन्हे दाखल नाही केले, तर मोठं जन आंदोलन उभं करू. धन्यवाद.